जगाला हादरवणारी बातमी, पाकिस्तानने केलं सलमान खानला दहशतवादी घोषित, त्या विधानाच्या झोंबल्या मिरच्या. अभिनेता सलमान खानने सौदी अरेबियातील एका कार्यक्रमात बलुचिस्तान आणि पाकिस्तान यांचा वेगवेगळा उल्लेख केला आणि यावरून पाकिस्तानला चांगलीच मिरची लागली आहे. आता पाकिस्तानच्या शाहबाज सरकारने सलमान खानला थेट दहशतवादी म्हणून घोषित केले आहे. पाकिस्तानच्या गृह मंत्रालयाने यासंदर्भात एक अधिसूचना जारी केली आहे. पाकिस्तानच्या गृह मंत्रालयाने सलमानला फोर्थ शेड्यूलमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे त्याला दहशतवादी म्हणून घोषित केले आणि ही यादी दहशतवाद विरोधी कायद्याअंतर्गत येते आणि त्या यादीतील व्यक्तींवर पाकिस्तानमध्ये कायदेशीर कारवाई होऊ शकते आणि या संदर्भात या यादीतील व्यक्तींवर पाकिस्तानमध्ये कायदेशीर कारवाई होऊ शकते. या प्रकरणी सलमान किंवा त्याच्या टीमकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. सध्याच्या घडीला तुम्ही जर हिंदी चित्रपट बनवला आणि तो इथे सौदी अरेबियामध्ये प्रदर्शित केला तर तो सुपरहिट होईल. जर तुम्ही तमिळ, तेलुगू किंवा मल्याळम भाषेत चित्रपट बनवला तर तो शेकडो कोटींची कमाई करेल, कारण इतर देशांमधून विविध भाषिक लोक इथे मोठ्या प्रमाणात आले आहेत. बलुचिस्तानमधील लोक आहेत, अफगाणिस्तानमधील लोक आहेत, पाकिस्तानमधील लोक आहेत, प्रत्येकजण इथे कामासाठी येतोय असंही तो म्हणाला होता. बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा उल्लेख केल्याने पाकिस्तानमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर बलुचिस्तानच्या फुटीरतावादी नेत्यांनी सलमानच्या वक्तव्याचं कौतुक केलंय. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची मागणी करणारे नेते मीर यार बलोच यांनी म्हटलंय की भारतीय अभिनेता सलमान खानने सौदी अरेबियामध्ये बलुचिस्तानचा उल्लेख केल्याने सहा कोटी बलूच नागरिकांना आनंद झालाय. सलमान खानने असं काही केले जे प्रमुख देशही करण्यास कचरतात. सलमानने जाणून बुजून बलुचिस्तानचा उल्लेख पाकिस्तानपासून वेगळा केला की अन्वधानाने हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. बलुचिस्तान हा पाकिस्तानचा सगळ्यात मोठा प्रांत आहे. पाकिस्तानच्या गॅस उत्पादनातही त्याचा चाळीस टक्के वाटा आहे आणि या प्रांताचं धोरणात्मक महत्त्व असूनही पाकिस्तानच्या केंद्रीय नेतृत्वाने या प्रदेशाकडे सतत दुर्लक्ष केले. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पाकिस्तानमध्ये सामील झाल्यापासून त्यांचे स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.